आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. कागल आणि चंदगड या दोन तालुक्यात भूकंप झालाच, पण त्यापेक्षाही महामोठा भूकंप कोल्हापुरात झाला आहे, तो म्हणजे शिरोळ आणि जयसिंगपुरात. जे गेले 15-20 वर्षे ज्यांचा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे, ज्यांचा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्र चर्चेत असतो, ते आमदार सतेज पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांचे गट अर्थात काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही शिरोळ आणि जयसिंगपूर नगरपालिकेत एकत्र आलेले आहेत. महाराष्ट्रात हा मोठा भूकंप आहे, कारण काँग्रेस आणि भाजप एकत्र येणं हे अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जयसिंगपुरात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना रोखण्यासाठी थेट काँग्रेस आणि भाजप एक झालेले आहेत आणि सोबतीला आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना माजी खासदार राजू शेट्टी. माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील आणि भाजपचे नेते माधवराव घाटगे या तिघांनीही एकत्र येत थेट आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आव्हान दिलेलं आहे. त्यांची राजर्षी शाहू आघाडी आहे आणि या शाहू आघाडीच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतलेली आहे. यड्रावकरांनी काँग्रेसला सोबत घेतलं नाही तर थेट भाजपनं सोबत घेतलेलं आहे. यड्रावकरांनी भाजपला इथं दुखवलं, भाजपचे नेते फोडले, त्यामुळं चिडलेल्या भाजपनं आता थेट काँग्रेसबरोबर आघाडी केलेली आहे. जयसिंगपूर नगरपालिकेत ही मोठी बातमी आहे. तिथं आप सोबत आहे, आपचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. स्वाभिमानी, काँग्रेस आणि भाजप हे तिघे एक झाले आहेत, आणखी काही पक्ष सोबत आलेले आहेत. त्यामुळं जयसिंगपूर नगरपालिकेत एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. जशी कागलमध्ये घडली, कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एक झाले, चंदगडला मंत्री मुश्रीफ आणि दोन्ही राष्ट्रवादी एक झाले, पण जयसिंगपुरात वेगळंच घडले, जे महाराष्ट्रात फारसं कुठं घडलेलं नाही, पहिल्यांदाच घडले. इथं काँग्रेस आणि भाजप एक झालेत आणि ते शिंदे सेनेला, आमदार राजेंद्र यड्रावकरांना, राजर्षी शाहू आघाडीला रोखण्यासाठी तिथं एक झालेले आहेत. त्याची लवकरच घोषणा होणार आहे, पत्रकार बैठक होणार आहे. सध्या तरी कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी बातमी की काँग्रेस आणि भाजपची आघाडी. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.